20 वर्षामध्ये तुमचा आमचा समाजाचा, कुठल्या समाजाचा एक एक तरी माणूस, एक तरी सुशिक्षित बेरोजगार आदरणीय मंत्री महोदयाने लावून दिला असता तर मी सुद्धा तुम्हाला नतमस्तक झालो असतो. पण 20 वर्षामध्ये तुम्हाला आम्हाला वंचित ठेवणारा हा उमेदवार, स्वतःच्या तुंबड्या भरणारा हा उमेदवार आहे. आणि त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो, दुसरी महत्वाची गोष्ट, आपला वडेल जिल्हा परिषद गट होता आणि गण केला. काही ठिकाणी गण असतो, गट होतो आणि आपण उपट आलो, म्हणजे गट होता आणि गणावर आलो. इन्स्पेक्टरचा पोलीस. अहो, ज्या वेळेस जिल्हा परिषद गट असताना तुम्हाला काही कारण नव्हतं जोड सोयगाव गटामध्ये टाकायला आमचं गाव. आम्ही त्या सोयगाव गटामध्ये फरफडत गेलो. नंतर रावळगाव गटामध्ये आमचं गाव टाकलं. काही कारण नसताना आम्ही फरफडत गेलो. 73 जिल्हा परिषद सदस्यामध्ये आमचा वडेल गावाचा कार्यकर्ता तो मग कोणत्याही पक्षाचा राहिला असता, आमच्या गावाचा सदस्य या गावाचा राहिला असता, तुमचा जिल्हा परिषद गट सुद्धा यांनी मोडून तोडून सत्यानाश करून टाकला. आम्ही जुने शिवसैनिक आहोत. याला म्हणतात काय दिलं, त्याला म्हणतात काय दिलं, संजय जाधवला काय दिलं, नाना साळवेला काय दिलं. हे शिवसेनेचे पाणी त्या दरवाजाच्या कोपऱ्याला 1992 मध्ये स्थापन केलेले होते. आणि भगूरचा नंदन राणे म्हणून एक शिवसेनेचा खंबीर नेता या ठिकाणी उद्घाटनाला आला होता. त्यावेळेस तुम्ही शिवसेनेच्या नव्हते, कुठे होते मला माहित नाही, ठाण्याला होते का पुण्याला होते मला त्याच्याशी काही घेणं नाही. नंतर तुम्ही 2004 मध्ये आला, आम्ही तुम्हाला भरभरून मतं दिले, पैसे दिले, पण विकास मात्र झाला नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा उपेक्षा केली, आमची अपेक्षा दूरच राहिली. तुमच्याबरोबर अनेक कार्यकर्ते मोठे झाले, आमच्यासारखे कार्यकर्ते कंगाल झाले. अनेक लोकांना तुम्ही ठेके दिले वडेलगाव सोडून. एखाद्या वडेलगावाच्या कार्यकर्त्याने सांगावं मला दादा भुसेने, मंत्री महोदयांनी ठेका दिला, इतर गावाच्या लोकांना ठेका दिला, पण आमच्या वडेल गावाला सापत्नक वागणूक दिली. आपल्या मोसमपुराची जी वाळू होती ना, वाळू खट्ट्या लावून जाळून घेऊन गेला. सर्व खडके उभे आहेत, पाप भरावं लागेल, पाप.
एका संस्थेमध्ये 40-42 पोरं काम करत होते. अध्यापनाचं काम करत असताना तुम्ही त्या 40-42 पोरांना हाकलून लावलं. एक माझा शिक्षक मित्र आहे, 70 वर्षाची त्याची आई कामाला जाते आणि तो त्या ठिकाणी भाडं भरून पार्ट टाइम नोकरी करतो. तुम्ही त्यांची नोकरी हिसकवली. हा तळतळा तुम्हाला भोगल्याशिवाय राहणार नाही. आई जगदंबेची शपथ घेऊन सांगतो, जगदंब हा शब्द, हा आवाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून पहिल्यांदा निघाला, तो म्हणजे जगदंब. हे जगदंब. बाजूला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि याच व्यासपीठावरती तुम्ही 2002 ला जाहीर आवाहन केलं होतं की मी कुठलीच निवडणूक लढवणार नाही, जर निवडणूक लढवली तर मला बुटाने मारा. 4 मध्ये निवडणूक आली, टाळावरची लोणी तुम्ही खाल्ली, हिंदू मुस्लिमच्या दंगली झाल्या, आयता बिळात नागोबा गेला, आमदार झाले. आमदार झाल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विसरले. 2-5 वर्ष तुम्ही फोन उचलले, नंतर तुमचा फोन तुम्ही कोणी उचलत नाही आणि सांगता मालेगावचा विकास, मालेगाव तालुक्याचा विकास केला. त्यानंतर आपले ते सांगतात जे काही या ठिकाणी काही लोकांना सांगितलं, तुम्हाला नुकसान भरपाई भेटली का, हात वरती करा. 3 वर्षाची भरपाई कुठे दिली तुम्ही? 3 वर्षाची भरपाई कुठे गेली? जिरली का ती मालेगावला येता येता? कुठे गेली ती? पानी कहाँ मुरता है भाई, पानी कहाँ मुरता है? मौसम पुल पे मुरता है. कहा गया? अरे तुम्ही MIDC चा बोर्ड लावून दिला सतमाना रस्त्याला, MIDC इतकी ट्रॉफिक जाम असते. मी पोलिसांना निवेदन दिलं की इतकी ट्रॉफिक हटवा, इतकी ट्रॉफिक, इतकी ट्रॉफिक हटवा. उड्डाणपूल करावं लागेल तिथे, उड्डाणपूल. किती वर्ष झाले, रोजगाराचा प्रश्न नाही, चाऱ्याचा प्रश्न नाही, पाण्याचा प्रश्न नाही, आणि म्हणे मी विकास केला. काय विकास केला? आणि आम्ही त्यावेळेस 2004 मध्ये आम्ही नसतो, आम्ही बंड केलं नसतं तर आज Bandu kaka उभा राहिला नसता. आज तोच Bandu kaka बंड केलं आणि तुमच्या समोर उभा राहिला. ज्यांच्या जीवावर तुम्ही 4 निवडणुका लढवल्या, ज्यांच्या जीवावर तुम्ही मारामाऱ्या केल्या, आणि इथे विचारतात तुमच्या दुसऱ्या उमेदवाराने काय केलं, दंग्यामध्ये काय केलं, कोरोनामध्ये काय केलं. अहो तुम्ही दंग्यामध्ये सटाणा नाक्याच्या जे आता बालरुग्णालय झालंय, पहिल्या रूम मध्ये तुम्ही एका बाजूला होते, सुरेश गवळी त्या बाजूला होते, एसी रूम मध्ये तुम्ही झोपत होते. आम्ही आमचे बायका पोरं सोडून आम्ही 3 महिने साक्रीला गेलो, नंदुरबारला गेलो, धुळ्याला गेलो. आमच्या पोटामध्ये अन्न नव्हतं. तेव्हा तुमची गंगाजलचे कार्यकर्ते होते, ते गेले कुठे होते? विचारलं का नाही की नाना, संजय जाधव, गोरख माने, तुम्हाला काय कमी पडलं, तुम्हाला काय देता येईल का? ते दिलं गेलं पाहिजे होतं. सर्वसामान्य शिवसैनिकांना विचारलं पाहिजे होतं. काय केलं नाही? मग आम्ही तुमच्या मागे का नाही? कधी तुम्ही आमच्या सुखदुःखामध्ये आला? कधीच नाही. आदरणीय Bandu kaka bachhav, माझी सासू ऍडमिट होती पुष्कर इंगळेकडे, स्वतः त्या माणूस आला, पुष्कर इंगळे साहेबांना सांगितलं, तुमचं जर काही बिल असेल, माझा नाना सावळे गरीब आहे. पुष्कर इंगळे साहेबांनी ऐकून घेतलं. 5 दिवस माझी सासूबाई, सासूमा ऍडमिट असताना ते बिल निघालं. पुष्कर इंगळे साहेबांनी सांगितलं, काकांनी मला सांगितलं, नाना तुझ्याकडे किती पैसे आहेत? मी सांगितलं माझ्याकडे 5,000 आहेत. तेवढे पैसे दे, ताईंना घरी घेऊन जा. एवढा उपकार करणारा माणूस. तुम्ही कुठे मेडिकलला, दवाखान्यामध्ये कुठे तुम्ही खर्च केला का 2 रुपया? एखाद्याचं घर झालं, त्या घराला तुम्ही काही उघड्यावर पडलेल्या संसाराला तुम्ही हातभार लावला का? अरे भरपूर संपत्ती होती तुमच्याकडे, पण देण्याची लायकी असावी लागते, नियती असावी लागते. तुम्ही देत नाही, तुम्ही देत नाही, तुम्ही फक्त घेता. येऊ द्या, येऊ द्या, फक्त येऊ द्या. कधी 4 पोरांना तुम्ही मालेगाव तालुक्यामध्ये इतका महान झालेला आहे, प्रत्येक शहरातला माणूस, तरुण मुलगा हा व्यसनाधीन झालेला आहे, कुत्ता गोळी खाऊन व्यसनाधीन झालेला आहे, ड्रग्ज पिऊन ड्रग्ज माफिया झालेला आहे. हे कोणाचं पाप आहे? हे तुमचं पाप आहे. हे तुम्हाला 20 तारखेला या ठिकाणी फेडावं लागेल. 23 तारखेला तुम्ही शेवटचे आमदार राहाल आणि पुन्हा एकदा माणूस माजी झाला, आजी होत नाही. या तालुक्याचा इतिहास आहे, पुन्हा तो निवडून येत नाही. मग तुमचा कार्यकाळ संपला, आराम करा. आमच्या बंडू काकाला संधी द्या. प्रत्येक माणसाचा या ठिकाणी एवढं सांगतो, मला आयोजकांची सूचना आली, मी एक तास बोलू शकतो, तो एक भाऊ म्हणे मी 60 मिनिटं बोलेल. आणि या ठिकाणी काका तुम्हाला त्यांनी जाहीर करून दिलं, अपक्ष आमदार बोलला ना, अपक्ष आमदार, अपक्ष आमदार म्हणजे काका. म्हणून या ठिकाणी मी सांगतो, आमच्या गावाच्या वतीने त्यांनी सांगितलं मी या उमेदवाराकडून आहे, ते उमेदवार असे. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आपल्या समोर एक अपक्ष उमेदवार आमदार आहे. उमेदवार काय आले नाही, आमदार आहे म्हणजे आमदार. म्हणजे तुमच्या तोंडून तुमच्या व्यासपीठावर सांगितलं गेलं, आमदार झाला तो झाला. बंधूंनो, बंधूंनो, 20 तारखेला निवडणूक होईल, 20 तारखेला निवडणूक होईल. 23 तारखेला जेव्हा निकाल येईल ना, 2004ला सन्मान हॉटेल समोर Bandu kaka, तुम्ही विद्यमान आमदार, बाजूला सुरेश निकम गाडीच्या बोनेटवर उभे राहिले होते, तुम्ही मध्ये होते, उजव्या बाजूला Bandu kaka होते, डाव्या बाजूला सुरेश नाना होते. आठवतं? आता त्याच ठिकाणी त्याच जागेवर गाडी मात्र चेंज राहील. Bandu kaka मध्ये, सुनील बाबा, सुनील गायकवाड बाजूला, कमलाकर पवार बाजूला, निखिल पवार त्यांच्या बाजूला. 2004 आणि 20 वर्षानंतर 2024, लक्षात ठेवा, लिहून ठेवा, पैसा पडलेला आहे. आणि 100% म्हणजे 100% महाराष्ट्र विधानसभेच्या 288 आमदारांमध्ये आपला Bandu kaka उजळून निघाला पाहिजे. फार भाषण करणारा असा आपला आमदार, निर्भय असं व्यक्तिमत्व जॉईंट क्लिअर झाला पाहिजे. जिल्ह्याचा एक विद्यमान आमदार मंत्र्यांना पराभव करून आलेला आहे. आताच काल परवाची या ठिकाणी मी व्हिडिओ पाहत होतो. या सरकारमध्ये शिवसेनेचे 7 मंत्री पडणार आहेत आणि 2 नंबर तुमचं नाव आहे. लक्षात ठेवा. वेळाचं मी बंधन ठेवतो, बोलण्यासारखं खूप काय आहे. आम्ही तुमच्यापासून दूर का गेलो याचा तुम्ही अभ्यास करा. आम्ही ज्यावेळेस बंड करतो ना त्यावेळेस इतिहास बदलतो. या गावाचा इतिहास मी सुद्धा बदललेला आहे. आता आमच्या गावाच्या वतीने Bandu काकांना 75,200 रुपये 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने, म्हणजे सर्व समाजाच्या लोकांचे पैसे आहेत काका, 75,200 रुपये आमच्या गावाच्या वतीने हे थैली आम्ही काकांना देतोय. रंगापूरवर या कोणाला गरुडाना आहेत का त्यांनी या स्टेजवर या, गरुडाना दर्जन रतन सोनवणे. त्यानंतर आपले निळगावाचे रमेश भाऊ, निळगावाचे रमेश भाऊ यांनी काका त्यांच्या परिस्थितीनुसार 2100 रुपये दिलेले आहेत.
रमेश भाऊ चल निळगावांचा लखमत रमेश भाऊ यांच्याकडून 2100 रुपये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी गणेश मित्र मंडळ लखमापूर यांनी काकासाहेब 41,100 रुपये दिलेले आहेत. शेतकरी.